कसं असतं की यांचा दुर्दैवाने त्याच्यावरती विपरीत परिणाम होतो. डायबिटीस असलेल्या अनेक लोकांना लिबिडो कमी होतो. लिबिडो म्हणजे कामेच्छा कमी होते. शुगर ही अशी वाईट गोष्ट आहे की ती माणसाला मारत नाही पण ती जगू देत नाही. म्हणजे वाढलेली शुगर ही अनेक संस्थांवरती सायलेंटली दुष्परिणाम घडत असते आणि तो दुष्परिणाम याच्यावरही घडतो. आणि जसं शुगर आहे तशी ओबेसिटी सुद्धा, दोन्हीमध्ये काही फार फरक नाही. म्हणजे स्थौल्य ज्याला म्हणतो आपण, स्थौल्य हा शब्द आहे. दुर्दैवाने आयुर्वेदामध्ये वजन वाढणे, वजन कमी होणे असे शब्द नाही. स्थौल्य म्हणजे आकार वाढणे असा शब्द आहे. म्हणजे आपण ज्याला इंचेस वाढणे, पेरीफेरी वाढणे असं म्हणतो. आणि ते जसं वाढत जातं तसं लिबिडो कमी होतो. जवोपरोधा म्हणजे त्याविषयीची इच्छा कमी होत जाणे असं होतं. आणि ओबेसिटी आणि डायबिटीस हे अतिशय फिजिओलॉजिकली जवळ आहे. तर ज्यांना डायबिटीस आहे, ज्यांच्या शरीरामध्ये कोलेस्टेरॉल जास्त आहे, ज्यांना बीपी झालेला आहे, ज्यांच्या शरीरामध्ये फॅटी लिव्हर आहे, म्हणजे कुठूनही मेदाची संचिती जास्त आहे, अशा लोकांना ही कृती करणं, त्यासाठी येणारं इरेक्शन, त्यासाठी असणारी इच्छा, ह्या दोन्ही गोष्टी ह्या कमी असतात. म्हणून या गोष्टींपर्यंत पोहोचायच्या आधी आपली लैंगिक आरोग्याची काळजी घ्यावी आणि या गोष्टींपर्यंत आपण जाणार नाही यासाठी योग्य तितकं ऍक्टिव्ह असावं. ऍक्टिव्ह म्हणजे शारीरिकदृष्ट्या, मस्क्युलरदृष्ट्या व्यायाम केलेले असावे, ते जास्त चांगले. बीपी ही अशी गोष्ट एक लक्षात घ्या की पेनिस नावाचा जो अवयव आहे, पुरुषाचं जे जननेंद्रिय आहे ते अतिशय मऊ आहे, त्याच्यामध्ये कुठेही कठीण भाग नाही. असं असताना इतक्या मऊ अवयवाला मूत्रप्रवृत्ती करताना जे मऊ असतं ते मात्र मैथुन कर्म करताना अतिशय कडक होतं, अतिशय स्ट्रेट होतं. आता लोक म्हणतात की ते वाकडं आहे वगैरे, त्यांनी काही फरक पडत नाही. योनी ही सुद्धा फ्लेक्झिबल आहे, पुरुषाचं लिंग हे सुद्धा फ्लेक्झिबल आहे, तर ते वाकडं आहे का तिरकं आहे का डावीकडे आहे का उजवीकडे आहे याने काहीही फरक पडत नाही. त्याचा आकार इतकाच आहे तितकाच आहे यानेही काही फरक पडत नसतो. त्यामुळं त्या भानगडीमध्ये पुरुषांनी कधीही पडू नये, त्याच्याविषयी कसलेही प्रयत्न करू नये. उलट जे आहे निसर्गाचं ते पुरेसं असतं कुठल्याही स्त्री पुरुषासाठी असो. तर बीपी हा असा भाग आहे की एवढं मृदू अवयव जो असतो, जो फ्लासिड अवयव असतो, जो असा शिथिल अवयव असतो, त्याला इतकं कठीण करण्यासाठी तिथं जी परमेश्वराने स्पॉन्जी टिश्यू दिलेला आहे, म्हणजे स्पंज सारखा भाग आहे तो, ऍक्च्युली सच्छिद्र भाग आहे, त्याच्यामध्ये शरीर अतिशय वेगाने, अतिशय प्रेशरने, अतिशय दाबाने रक्त ओततं, रक्त पुश करतं, पोर करतं, त्यामुळे तात्पुरता तो भाग कडक होतो. म्हणजे त्या क्षणी ते बीपी तिथं वाढलेलं असतं, हृदयाची धडधड वाढलेली असते. ऑलरेडी ज्यांना बीपी आहे, ऑलरेडी जे बीपीच्या गोळ्यांवरती आहे, त्यांना ते अचीवच करता येत नाही. कारण बीपी असणं, शुगर असणं, डायबिटीस असणं हे सगळं या आनंदापासून तुम्हाला पारखं करणार आहे, या आनंदाचा अनुभव नीट घेऊ न देणार आहे. म्हणून त्या आजारांपर्यंत जाऊ नये. एकदा त्या आजारांपर्यंत गेलात की तुम्ही अशा नैसर्गिक आनंदाला पारखे होत जाणार, हे स्वीकारावं.